नमस्कार, अ, हनुमान डेअरी फार्मवरती आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
अ, दादा, तुमचं थोडं नाव आणि पत्ता आपल्याला सांगा.
माझं नाव सुधीर अनिल चोपडे, राहणार करमाळा, सिटीमध्ये राहतो करमाळ्यामध्ये मी, सोलापूर जिल्हा.
सोलापूर जिल्हा. आज अ, तुम्ही आपल्या इथं हनुमान डेअरी फार्मवरती म्हशी खरेदी करायला आला.
हं.
किती म्हशी खरेदी केलाय, काय कशा म्हशी आहेत?
आपण ॲक्च्युली एकच एक दोन म्हशी घेण्यासाठी आलो, पण तीन म्हशी आपल्याला पसंत पडल्या, तर आपण तीन म्हशी घेतल्या.
ज्या दिवशी लॉट आला त्या दिवशी तुम्ही आला.
हं.
अ, किती किती टाइम दूध बघितला, किती दूध दिलंय?
मी तीन टाईम दूध बघितलं, तीन चार टाईम दूध स्वतः बघितलं. सात आठ सात आठ लिटर चालू.
तुम्ही स्वतः पिऊन चेक करून घेतलाय.
हो हो, सगळं चेक करून.
कशी काय खात्री वाटते हनुमान डेअरी फार्मवरती आल्यानंतर, म्हणजे एक विश्वास कसा तुम्हाला काय वाटला?
सगळ्यात महत्त्वाचं सोशल मीडियामध्ये आपण तुमचं नाव बघितलं, त्याच्यानंतर आणि तुमच्या नावाचं चर्चा असल्यामुळं आपण तुमच्याकडे शंभर टक्के खात्रीचं मिळतं म्हणून आपण तुमच्याकडे आलो.
अ, आपल्या इथे तुम्ही चेक केला म्हशी, तुम्हाला देताना मी गॅरंटी दिली किंवा सगळ्या ज्या गोष्टी इथं आल्यानंतर एक तुम्हाला एक विश्वास वाटला की काय गॅरंटी दिली, काय हे तुम्हाला मी सांगताना आमच्या मशीनची काय काय गॅरंटी सांगितली?
हं, हं, हं. अं, बाकी सगळे गॅरंटी म्हणजे काय, दूध देत नाही किंवा काय पाना घाला नाही, अशा पाच सहा गोष्टींची गॅरंटी दिली. सगळ्यात महत्त्वाचं की एक विश्वास दिला, सगळ्यात महत्त्वाचं त्या विश्वासामुळं बऱ्याच गोष्टी आपण अं, चांगल्या राहतात आणि अं, योग्य योग्य सह योग्य वेळी सहकार्य राहील असं तुम्ही सांगितलं.
आता जवळजवळ तुम्ही आता तीनशे किलोमीटरवरून आपल्या इथं जवळ आलाय.
हां.
अ, जे दुरून लांबून आपल्या हनुमान डेअरी फार्मवरती जी लोक येतात त्यांची राहण्याची जेवणाची सोय आहे का व्यवस्थित?
हं. एकदम व्यवस्थित. नाही नाही नाही, अडचण काहीच नाही.
तुम्हाला काय कुठली काय अडचण म्हणजे काय आलं? अ, दादाने जवळजवळ तीन टाइम आपल्या इथं दूध बघितल्यात.
बघायचं.
मी अजून पण त्यासनी चार दिवस राहा म्हटलं, काय अडचण नाही, कारण आपल्या इथे किती टाइम जर दूध बघितलं तर रोज थोडं थोडं आपलं दूध वाढत चाललंय. जशी गाडी आल्या जवळजवळ यासनी तीस म्हशी बघायसाठी होत्या, त्या तीस मधल्या तीन म्हशी सिलेक्ट केल्या होत्या का एवढ्या म्हशी आपल्याकडे?
हो, तीस म्हशी होत्या.
तीन गाड्या उतरलेल्या, त्या तीन गाडीतली तिने साहेबांनी तीन म्हशी सिलेक्ट केल्या जी चांगली वाटते. आणि तुम्हाला म्हणजे तुमच्या हिशोबात मिळाले का रेटमध्ये असं?
हां, बजेटमध्ये बसलं.
<laughs>
<laughs> हां,
ठीक आहे, ओके.
धन्यवाद.